आत्ता आम्ही ह्या पूर्ण संवाद अभियानानंतर जो काही आढावा घेतलेला आहे त्याच्यामध्ये 29 मतदारसंघ विधानसभेचे आरक्षित आहेत. त्याबद्दल 12 बलुतेदारांमध्ये तुम्ही ते 29 मतदारसंघ कसे डिवाइड करणार आहात? का तिथंही उमेदवारी देत असताना तुम्ही माझा मित्र आहे जवळचा किंवा बायकोचा नातेवाईक आहे म्हणून तुम्ही उमेदवारी देणार आहे का? जे आमच्यासाठी आमच्या हक्काचं राखीव आहे संविधानानं दिलेलं ते तुम्ही 12 बलुतेदारांमध्ये त्यांचा विचार करून देणार आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर जर आम्हाला सरकार देत असेल तर आम्ही समाधानी होऊन काम करत राहू. पण ह्याचं जर आम्हाला अपेक्षित उत्तर मिळालं नाही, ह्या विषयासोबत जर न्याय झाला नाही तर आम्ही वेगळा विचार नक्कीच करू.
याचा अर्थ तिसऱ्या आघाडीवर तुम्ही जाण्यास इच्छुक आहात का? समजा न्याय मिळाला.
तिसऱ्या आघाडीत जायला आत्ताच इच्छुक वगैरे मी काही नाहीये. ही संघटना जो काही निर्णय घेते ते आत्ताही आमचे या विभागातले पश्चिम महाराष्ट्रातले पदाधिकारी कार्यकारिणी सदस्य आहे. या संघटनेमध्ये सगळा निर्णय जो आहे तो सगळे पदाधिकारी मिळून जेव्हा घेतात त्याच वेळेस तो निर्णय पुढं केला जातो.
लोकसभेला पक्षाने तुमचा विचार केला नाही आहे, विधानसभेच्या बाबतीत तुमची पक्षाकडे काय मागणी आहे?
लोकसभेला विचार केला नाही, माझा केला नाही हा प्रश्न नाहीये. लोकसभेला आमचा मातंग समाज म्हणून तर विचार केलेलाच नाहीये कुठल्याही पक्षाने. आणि आता राहिली ते झालं लोकसभा, पण विधानसभेला 29 मतदारसंघ आरक्षित आहे, तर तिथं माझा विचार करण्यापेक्षा आम्ही 12 बलुतेदार म्हणून अनुसूचित जातीचा विचार करावा अशी माझी मागणी आहे.
ते काय आपल्याकडे उमेदवार आहेत?
आत्ता जे आम्ही 29 मतदारसंघावरती सांगतोय किंवा 12 बलुतेदारांपैकी बोलतोय त्यामध्ये आम्ही असं म्हणत नाहीये की मला उमेदवारी द्या किंवा माझ्या जवळच्या नातेवाईकाला द्या किंवा तुमच्या असं आम्ही किंवा आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याला द्या असं म्हणत नाहीये. तुम्ही अनुसूचित जातींचा विचार केला पाहिजे, मग त्यात जे जे केपेबल उमेदवार असतील त्यांना तुम्ही दिलं पाहिजे, मातंग समाजालाच दिलं पाहिजे असे आमची मागणी नाहीये.
एक प्रश्न.
तुमच्या जरी काही मागण्या मान्य नाही झाल्या, भविष्यात तुमची वेगळी भूमिका असणार आहे का?
नक्कीच असणार आहे आणि ते घ्यायला आम्हाला सगळे पक्ष भाग पाडणारच आहे.
एक प्रश्न.